मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या आवक ही येत आहे, पण त्याची क्वालिटीही खूपच डाऊन झाली आहे, पत्ती काळी पडलेली आहे आणि 70 ते 80% हा कांदा मार्केटमध्ये सध्या खराबच येतोय आणि 20 ते 30% कांदा फक्त चांगला एक नंबर क्वालिटीचा सध्या मार्केटमध्ये येतोय, पण आवक ही कमीच आहे, नेहमीच आहे. पण आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आता नवीन कांदा हा काढणीसाठी तयार होत आहे, हळूहळू येतोय, आता उत्पादन खर्चही निघेल का नाही, आता सध्या असा प्रश्न पडलेला आहे. पण मित्रांनो, उद्याच्या म्हणजेच डिसेंबरचा पहिला दिवस हा उद्या 1 तारखेपासून सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांना सध्या प्रश्न आहे, कांदा भाव वाढतील का? मित्रांनो, याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊयात. पण मित्रांनो, सध्या नवीन लाल कांदा हा मार्केटमध्ये येतोय हळूहळू, पण त्याला योग्य असा दर सध्या मिळत नाही असं पाहायला मिळतंय. कारण मित्रांनो, एका शेतकऱ्याची ही यशोगाथा आहे, ती आपण पाहणारच आहोत. मित्रांनो, सध्या भारतीय कांदा निर्यातीतील अभूतपूर्व मंदीमुळे केंद्र सरकारपासून निर्यातीपर्यंत सर्वत्र चिंतेचे वातावरण सध्या आहे. ते म्हणजे स्थानिक बाजारात कांद्याचे दर अतिशय कमी असतानाही बाह्य व्यापार वाढत नाही, म्हणजे बाहेरल्या देशामध्ये सध्या निर्यातही वाढत नाही. यामागे बांगलादेशचे आत्मनिर्भरकडे वाढते पाऊल आहे आणि पाकिस्तान, चीनसारख्या या पर्यायी बाजारांचे सध्या बांगलादेशसारखे देश सध्या पर्याय व्यवस्था करत आहेत. आणि दुसरी एक व्यवस्था म्हणजे जो आपला सर्वात जास्त कांदा हा आयात करणारा देश म्हणजे बांगलादेशसुद्धा आपल्या भारतीय कांद्याकडे सध्या पाठ फिरवली आहे. कारण त्यांनी पर्याय व्यवस्था केली ती म्हणजे आपल्या देशामध्येच कांद्याचं उत्पादन घ्यायचं आणि आपल्याच देशाला चांगलं चलन मिळेल व बाहेरल्या देशाकडून कांदा हा घ्यायचा नाही असं त्यांनी ठरवलंच आहे. त्यामुळे बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही होणं असंभव आहे. पण मित्रांनो, सध्या दुबई, म्यानमार, कतार, मलेशिया यासारख्या देशामध्ये कांदा हा हळूहळू होईना पण निर्यातही होत आहे. पण मित्रांनो, त्याला योग्य असा दर सध्या तरी पाहायला मिळत नाही. एक दिवस निर्यातीसाठी दर वाढतो, तो म्हणजे $2पेक्षा जास्त होतो आणि पुन्हा $1च्या आतमध्ये 2 दिवसामध्ये कमी होतो. त्यामुळे व्यापारीसुद्धा निर्यात करण्यासाठी धास्तावत नाहीत आणि दुबईसारख्या देशामध्ये जर कांदा निर्यात केला तर त्याची पेमेंट जे आहे ते मिळण्याची गॅरंटी नसते. त्यामुळे दुबईसारखा देश जरी कांदा मागत असला तरी व्यापाऱ्यांना गॅरंटी नाही की आपले कांद्याचे जे पेमेंट आहे मिळेल याची गॅरंटी नसल्यामुळे दुबईसारख्या देशाकडे आपले व्यापारी जे आहे ते विश्वास ठेवत नाहीत. पण मित्रांनो, कधी काळी भारताच्या एकूण कांदा निर्यातीपैकी जवळपास 1/3 खरेदी करणारा बांगलादेशने गेल्या 8 महिन्यापासून जवळजवळ शून्य खरेदी केली आहे.
आणि विशेष म्हणजे ढाक्यामधील बाजारभाव हे 120% गेले असतानाही भारतामधून त्यांनी कांदा हा कुठल्या प्रकारे आयात केलेला नाही. भारताने महागाई नियंत्रणासाठी वारंवार कांदा निर्यातबंदी लागू केली. या अनिश्चित धोरणामुळे पारंपरिक खरेदीदारांनी भारताकडे पाठ फिरवली. पाकिस्तान व चीनकडून स्थिर पुरवठा आणि कमी दर मिळू लागल्याने बांगलादेशाने कायमस्वरूपी पर्याय हा निवडलेला आहे. यामुळे भारताचा प्रमुख बाजारपेठेतील हिस्सा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेला आहे. सध्या बांगलादेशमध्ये तांदूळ, अद्रक किंवा हळद यासारखे मुख्य जीवनावश्यक वस्तू जे आहेत ते भरपूर साऱ्या दररोज 200 ते 250 गाडी ही निर्यात होतात, पण कांदा हा मात्र त्यांनी आयात केलेला नाही. याच्यामध्ये राजकारण आहे, ते म्हणजे बांगलादेशमध्ये जे शेख हसीना यांचं जे सध्या सरकार जे आहे ते पडलेलं आहे आणि शेख हसीना यांना फाशी शिक्षा सुनावली असल्यामुळे तिथं सरकार जे आहे ते सध्या अस्थिर आहे. त्यामुळे आपल्या देशाच्या विरोध आहे, कारण शेख हसीनाचे सरकार असल्यामुळे ते शेख हसीना आपल्या देशामध्ये आहेत, त्यामुळे त्यांचं जे आता सरकार जे आहे ते आपल्या भारताविरोधी आहे. त्यामुळे कांदा हा कुठल्याही प्रकारे आयात करत नाही, पण बाकी जे माल ते आयात करतात त्याच्यावर त्यांनी निर्बंध घालावं आणि ते बांगलादेशमधील लोक उपाशी मरतील असं काही निर्यातदार यांचं म्हणणं आहे. पण त्यांनी कांदा जर आयात केला तर नक्कीच आम्ही त्यांना आणखीन प्रोत्साहन देऊ असं काही निर्यातदार यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, हा होता बांगलादेशमधील निर्यातीचे विषय. पण सध्या निर्यात ही होणं असंभव आहे, कारण बांगलादेशमध्ये कांदा हा लवकरच येणार आहे असल्याने सध्या बांगलादेशवरती आपला विश्वास नाही. कारण मित्रांनो, 2024 या 25 या हंगामामध्ये बांगलादेशने फक्त 7 लाख टन एवढं उत्पादन घेतलं होतं. त्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारे आपल्या भारताकडून कांदा आयात करण्याची गरज पडली नाही. त्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये आयातही केली, ते म्हणजे 5,000 टनापेक्षाही कमी कांदा आयात केला. त्यामुळे त्यांनी जो कांदा घेतला होता तो कांदा त्यांनी बियाण्यासाठी वापरला आणि बियाणे तयार करण्यासाठी सध्या त्यांचा प्रभाव जो आहे तो वाढलेला आहे. पण मित्रांनो, आता आपल्याला विश्वास राहिला नाही, बांगलादेशमध्ये कांदा निर्यात होईल असं वाटत नाही. मित्रांनो, आता विषय आहे तो म्हणजे लाल नवीन कांदा हा सध्या मार्केटमध्ये हळूहळू काही ना येतोय, पण त्याला बाजारभाव वाढणार का? मित्रांनो, मागील जुलै महिन्यापासून कांदा हा लागवडीसाठी सुरुवात झाली. जर त्या वर्षीप्रमाणे त्याचवेळी लागवड ही सुरुवात झाली असली तरी 2 महिने हा सततचा पाऊस सुरू होता, त्यामुळे कांद्याची वाढही झाली नाही आणि रोपाची मरसंख्या किंवा कांद्याची मरसंख्या ही वाढली आणि सततच्या पावसामुळे रोगाचा प्रादुर्भाव हा वाढला आणि कांद्याची जी वाढ होणार होती ती कमी झाली आणि स्टॉप झाली काही ठिकाणी. आणि सततच्या पावसामुळे काही ठिकाणी पाणी उभारल्यामुळे कांद्यातसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. पण मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये सध्या आवक ही हळूहळू वाढत आहे.
पण जे बाहेरल्या राज्यामधील राजस्थान किंवा मध्य प्रदेश येथील सुद्धा आवक सध्या कमी होत आहे हळूहळू. पण आता गुजरातमधील जो कांदा आहे तो मात्र आता डिसेंबरमध्ये वाढू शकतो आणि महाराष्ट्रामधील सुद्धा कांदा हा लाल कांद्याची आवकसुद्धा वाढू शकते. पण याच्यामध्ये असा विषय आहे तो म्हणजे मित्रांनो, आवक ही वाढली असली तरी उत्पादन हे कमीच राहणार आहे, कारण 3.5 ते 4 महिने हे लागवडीला झाले आहेत आणि एकरी जर उत्पादन पाहिलं तर आपण 50 ते 60 गोणी एकरी असं धरू शकतो. याच्यापेक्षा उत्पन्न हे जास्त निघणार नाही. त्यामुळे बाजारामध्ये सुधारणा होण्याची शक्यता असं काही तज्ज्ञांच्या मते वाटतं. पण मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा हा जे स्टॉक केलेले शेतकरी आहेत ते सध्या चाळीमधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर काढत आहेत, कारण डिसेंबर महिन्यामध्ये त्यांना कांदा पूर्णपणे रिकामा करायचा आहे चाळी आणि बाजारभाव काही वाढले नाहीत, त्यामुळे त्यांना आता अपेक्षा नाही की भाव वाढतील अशी. त्यामुळे लवकरात लवकर ते चाळीतला कांदा जो आहे तो बाहेर काढण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे नवीन लाल कांद्याला बाजारभाव हे वाढण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, आता विषय आहे तो म्हणजे नवीन लाल कांदा हा मार्केटमध्ये येतोय, त्याला बाजारभाव जर पाहिला तर 2 ते 3 दिवसापूर्वी आपण एक शेतकऱ्याला भेटलो. त्यांनी मित्रांनो कांदा हा 20 गोण्या मार्केटमध्ये घेऊन आले होते. त्याचा लागवडीचा आणि काढणीचा खर्च जर पाहिला तर 50,000 रुपये खर्च होता आणि त्याला मार्केटमध्ये भाव भेटला 6 रुपये. आणि मित्रांनो, 20 गोण्याचे 6 रुपयाने जर भाव काढला तर किती झाले हो? 6,000 रुपये एवढा त्याचे पट्टी जी आहे ते आली. पण त्यांचा मित्रांनो उत्पादन खर्च जर सोडा, पण जो काढणीचा खर्च होता तोही निघाला नाही. हे आहेत त्यांचे कांदे जे आहेत ते टाकून दिलेले आहेत. इथं बघू शकता, जे मार्केटच्या भिंतीच्या साईडला कांदे हे टाकून दिले होते. बघा कसे आहे. कांदा मोठा असला तरी कांदा हा जास्त दिवस शेतामध्ये राहिला, तो म्हणजे 4 महिन्यापेक्षा जास्त कालावधीपर्यंत कांदा कुठल्याही प्रकारे फुगला नाही. त्यामुळे फुगवण क्षमता कमी होते, पाऊस जास्त होता, त्यामुळे कांदा हा खराब झाला. पण मित्रांनो, त्यांनी कांदा व्यापाऱ्यांना न देता भिंतीच्या साईडला नेऊन टाकला आणि गोण्या रिकाम्या केला. म्हटले की गोण्या तर रिकाम्या घेऊन जातो म्हटले आणि व्यापाऱ्याला कमी किमतीमध्ये कांदा न देता त्यांनी कांदा तिथं वतून दिला आणि गोण्या रिकाम्या घेऊन गेले. मित्रांनो, खरंच या शेतकऱ्याचं योग्य होतं का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. पण मित्रांनो, येणाऱ्या काळात नवीन लाल कांद्याला बाजारभाव हे सुधारण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण कोणालाही सांगत नाही की बाजारभाव एवढे वाढतील, तेवढे वाढतील, आता वाढतील, मग वाढतील आणि या आडतदाराकडे न्या, त्या आडतदाराकडे न्या, असं कधीही सांगू शकत नाही. कारण मित्रांनो, आपणही तुमच्यासारखाच एक शेतकरी आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.